आज आपण या व्हिडिओमध्ये आपल्या मुलांच्या मेंदूला तल्लख कसं बनवता येईल, तेजस्वी कसं बनवता येईल या दृष्टीने थोडंसं विचार करणार आहोत. अभ्यासामधल्या नेमक्या कोणत्या पद्धती आहेत, त्याचबरोबर बाकीच्या अजून काही अदर ऍक्टिव्हिटी आपण करू शकतो या संदर्भात या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. शेवटपर्यंत नक्की तुम्ही हा व्हिडिओ बघा. थोडक्यात पण महत्वाचं असं काही मी आपल्या मुलांच्या संदर्भात या व्हिडिओमध्ये मांडतोय. या कुंदेंदु तुषारहार धवला या शुभ्र वस्त्रावृता या वीणावरदंड मंडित करा या श्वेत पद्मासना या ब्रह्माच्युत शंकर प्रबुधिनीर्देवे सदा वंदिता सामान पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा. नमस्कार मंडळी, मी Prakash Masal, educational counsellor, Prakash counsellor या आपल्या शैक्षणिक उपक्रम असणाऱ्या चॅनलमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण आपल्या मुलांच्या मेंदूला शार्प कसं बनवता येईल हे मे मेंदूला डेव्हलप करण्याच्या दृष्टिकोनातून काही मुद्दे आपण ह्याच्यामध्ये बघणार आहे. स्टडीमध्ये मुलं तीक्ष्ण कशी होऊ शकतील या संदर्भात एक संशोधन झालं, त्याच गोष्टींबद्दल मी आज तुमच्याशी बोलतोय. सगळ्यात महत्वाचं मॅथ्स आणि सायन्स आणि त्याचबरोबर संस्कृत ग्रामर हे टेक्निकल सब्जेक्ट आहे. जर ह्याच्यामध्ये आपली मुलं अभ्यास करायला लागले, जर त्यांना त्याचं आकलन व्हायला लागलं तर हंड्रेड पर्सेंट मुलांच्या मेंदू तल्लख होण्यामध्ये सपोर्ट होऊ शकतो. मॅथ्स आणि सायन्स त्याचबरोबर संस्कृतचं ग्रामर हा अतिशय महत्वाचा विषय मुलांसाठी आहे. आता आपली मुलं, आपला पाल्य नेमकं आपल्या त्याला जे सब्जेक्ट आहे त्याच्यामध्ये तो कोणता विषय त्याला टफ जातोय हे थोडंसं पहिल्यांदा आपल्याला समजून घ्यावं लागेल. मी प्रकाश मासाळ, एज्युकेशनल काउन्सिलर, या संदर्भात एक स्वतंत्र आम्ही काउन्सिलिंगचं ट्रेनिंग घेतलेलं आहे. तुम्ही आम्हाला या संदर्भात अधिक माहितीसाठी बोलवू शकता. आपली जर भेट झाली तर हंड्रेड पर्सेंट आपल्या मुलांना चांगल्या पद्धतीनं गायडन्स करता येईल. हे टेक्निकल सब्जेक्ट कसे स्ट्रॉंग करता येतील, साऊंड बनवता येतील मुलांच्या बाबतीत, याच्यावर आपण नक्की काम करू शकतो. त्याचबरोबर कोणत्या तरी एका विषयामध्ये मुलाची मास्टरकी झाली पाहिजे. कोणत्याही एका सब्जेक्टमध्ये, सर्वच विषयामध्ये तो अव्वल बन असं नाही, पण किमान एका टॉपिकमध्ये तुझं मास्टरकी असली पाहिजे एखाद्या सब्जेक्टमध्ये. हा आग्रह पालकांनी धरला पाहिजे. मुलाचा कल नेमका कोणता आहे तो समजून त्या दृष्टीने पालकांनी त्यांना सपोर्ट करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर व्याकरण ग्रामर जो आहे, पाणिनींचा जो अष्टाध्यायी आहे, या संदर्भात पण मी तुमच्याशी बोलणार आहे.
मुलांच्या मेंदूला डेव्हलप करण्यासाठी संस्कृतचं खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे. कारण एक अष्टाध्यायी जर कुणी अभ्यास करेल तर तो करोडो शब्द तयार करण्याचं सामर्थ्य त्या व्यक्तीमध्ये बनत असतं. आणि दुसरं म्हणजे भाषा, नॉलेज. किमान तीन ते चार भाषा आपल्या मुलांना यायलाच पाहिजे, त्या अवगत झाल्या पाहिजे. आता तो सब्जेक्ट, तो जो काही भाषा आहे, ती जी लँग्वेज आहे ती यायची जर असेल तर पहिल्यांदा त्या मुलाला त्या विषयाचं व्याकरण समजलं पाहिजे. व्याकरण जर त्याला समजत असेल, वाक्याची रचना कशी होते, काळ कोणते आहे, मग हा नियम सर्व विषयांसाठी, सर्व भाषांसाठी लागू आहे. किमान आपण महाराष्ट्रात राहतोय तर आपल्याला महा मराठी उत्तम पद्धतीनं बोलता आलं पाहिजे, त्याचं व्याकरणाचं ज्ञान आपल्या मुलाला यायला हवं. हिंदी राष्ट्रभाषा आहे, त्याचबरोबर इंग्रजी जगाला जोडणारी एक भाषा आहे. इंग्रजीमध्ये आपली मास्टरकी बनलीच पाहिजे. या संदर्भात अतिशय चांगल्या काही युक्त्या किंवा काही पद्धती आमच्याकडे अवेलेबल आहे, तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. आणि त्याचबरोबर संस्कृत ह्या जर किमान चार भाषा जर आपल्या मुलांना कशा अवगत होतील याच्यावर जर पालकांनी फोकस केला, मग त्यासाठी संबंधित शिक्षक असतील, काउन्सिलर असतील आणि तुम्ही पालक आणि विद्यार्थी यांची जर एक टीम बनली तर हंड्रेड पर्सेंट आपल्या मुलांना आपण ग्रोथ करून देऊ शकतो. हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे. ज्या विषयांची किंवा ज्या लँग्वेजची मला आवश्यकता नाही तरी सुद्धा मला संस्कृतचा अभ्यास हा करावा लागेल माझ्या ब्रेनला शार्प करण्यासाठी. कारण का मगाशी जे मी म्हणालो, आता व्याकरण ग्रामरमध्ये पाणिनीचं अष्टाध्यायी आपण इथे किती समजून घेऊ हा भाग वेगळा, पण एक अष्टाध्यायी जर कोण शिकत असेल तर तो किमान करोडो शब्द नवीन निर्माण करू शकतो. हे सामर्थ्य मुलांच्या मध्ये निर्माण होत असतं, त्यांच्यामधला आत्मविश्वास त्यामुळे वाढत असतो. मुलांच्या मध्ये संस्कार या विषयातून निर्माण होतील. एका विषयाचं ज्ञान होणं, एक विषय त्याला आकलन होणं म्हणजे एका भाषेचं एका भाषेचं त्याला सगळं वाङ्मय त्याच्यासाठी ओपन झालेलं असेल, त्याच्यातून त्याची शब्दांची समृद्धता पण वाढणार आहे. आपल्या मुलांना वेगवेगळ्या प्रकारे अनेक बाबींचा वापर करून आपल्याला व्यस्त ठेवता आलं पाहिजे. हे खूप मोठं स्किल आहे. हा अतिशय very very I M P असा हा सब्जेक्ट आहे की आपल्या मुलांना नाना प्रकारे प्रयत्न करून आपल्या मुलांना आपण व्यस्त किंवा एंगेज आपल्याला ठेवता आलं पाहिजे. सकारात्मक पद्धतीनं तो कन्स्ट्रक्टिव्ह त्याच्या लाईफमध्ये काहीतरी करू शकेल अशा काय आयडिया संदर्भात तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. आता पाणिनी व्याकरणांच्या बद्दल जे काही मी बोलत होतो, अष्टाध्यायीमध्ये नेमकं काय होतं, एक तर सूत्ररूप मान्य आहे, चार हजारांपेक्षा जास्त short मध्ये सूत्र आहेत, धातू असेल, प्रत्यय असेल, संधी, समास, रूप, लिंग, वचन, क्रियापद, विभक्ती यासारख्या अत्यंत सखोल बाबींचा अभ्यास या पाणिनी व्याकरणामध्ये होतोय. त्याचबरोबर व्याकरणाची सर्वात प्रामाणिक पद्धती आहे. पाणिनी अष्टाध्यायी केवळ व्याकरण न राहता ते भारतीय तर्कशास्त्र, भाषा, सायन्स किंवा ज्याला आपण विज्ञान म्हणतो आणि सगळ्यात महत्त्वाचं संगणक, कॉम्प्युटरमध्येही अत्यंत महत्त्वाचं याचा महत्त्वपूर्ण असा विषय हा आहे. त्याचबरोबर अजून आपण मुलांच्या ब्रेनला शार्प करण्यासाठी काय करू शकतो, मेडिटेशन असेल, योगा असेल, सगळ्यात महत्त्वाचं त्या मुलांची अशी मजबूत अशी एक चांगली दिनचर्या असली पाहिजे. सुदृढ अशी त्यांची दिनचर्या जर असेल तर त्या संदर्भात तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. आपल्या मुलांच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये एक महत्त्वाचा मेसेज मला ट्रान्सफर करता आला पाहिजे, तो म्हणजे भगवद्गीतेमध्ये भगवंत काय म्हणतायत, उद्धरेदात्मानात्मनम नात्मानम अवसादयेत आत्मेव ह्यात्मनो बंधू रात्मेव रिपु रात्मना. म्हणजे माझा उद्धार मलाच करायचा आहे, मीच माझा शत्रू किंवा मीच माझा मित्र असतो. तर त्यामुळं याच्यावर विजय मिळवून मला माझ्या स्वतःची डेव्हलपमेंट करायची आहे, हीच खरी बुद्धिमत्ता आहे. सतसत विवेक बुद्धी मुलांची जागृत झाली पाहिजे. या दृष्टिकोनातून आपली मुलं संस्कारी झाली पाहिजे. शिक्षण आणि संस्कार या दोन्ही गोष्टी मुलांच्या मध्ये आल्या पाहिजे. शिक्षण मुलांना द्यावं लागतं, संस्कार मुलं उचलत असतात. तर या दोन्हींचा समन्वय करून मुलांचं जीवन उन्नत करू शकतो. या संदर्भात Prakash Counsellor चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. हा विषय जर तुम्हाला आवडत असेल तर जवळच्या लोकांना शेअर करा. कारण का गेल्या एका विषयात मी सांगितलं होतं की जर चांगले विषय आपण लोकांशी शेअर केले, याच समाजामध्ये आपली मुलं आहेत, त्या सर्वांच्या पर्यंत एक थॉट अलाइनमेंट होणं अत्यंत गरजेचं आहे. Prakash Counsellor चॅनल हेच नेमकं काम करत आहे. तर या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. पुढच्या एका विषयामध्ये आपण भेटू, तोपर्यंत धन्यवाद.